नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, उद्या 16 जानेवारी महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं आमदार केसरी मैदान कराड येथे आपल्या भेटीस येत आहे. मित्रांनो, या मैदानात सर्व रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो, प्रत्येक भागातून नंदी आपल्याला उद्या दिसतील. तर मित्रांनो, उद्या टॉपच्या शर्यतीसुद्धा आपल्याला बघायला मिळतील. प्रत्येक बैलगाडा प्रेमी या मैदानाची वाट बघत आहे. तसेच मित्रांनो, राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुरसुद्धा या मैदानासाठी सज्ज झाला आहे. मथुर घाटावर गेला आहे. काल वाठार मैदानामध्ये मित्रांनो मथुरचा सत्कार करण्यात आला आणि मथुरभोवती मित्रांनो कालसुद्धा गर्दी होती. हेच कमवलं या क्षेत्रामध्ये राहुलदा आणि मथुरने सुद्धा मित्रांनो खूप राहुलदांचं नाव टॉपला नेऊन ठेवलं आहे. तर मित्रांनो, मथुर येणार म्हटलं तर चर्चा सध्या चालू आहे पायऱ्याची, मथुरसोबत उद्या कोण पळणार. तर मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur हे एक नाव येत आहे. bakasur आणि मथुर पळणार अशी सुद्धा चर्चा चालू आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, साताऱ्याचा हरिण, साताऱ्याच्या आणबान शान, सातारा एक्सप्रेस बलमा याच्यासोबत सुद्धा मथुर पळू शकतो अशी सुद्धा चर्चा चालू आहे. तसेच मित्रांनो, जर तिसरा नंदी आपण बघायला गेलो तर रुस्तम हिंद केसरी सदाभाऊ मास्तर रेठरे यांचा मैब्या, अशा तीन नंदींसोबत मित्रांनो मथुरची चर्चा चालू आहे की या तीन नंदींपैकी एका नंदीसोबत मथुर आपला दिसेल. अजून काही तशी प्रॉपर अपडेट आली नाही, परंतु मित्रांनो जास्त शक्यता मला वाटतं आहे मायब्यासोबत दिसण्याची आहे. बघूया, संध्याकाळपर्यंत जर अपडेट आली तर व्हिडिओमार्फत नक्की सांगेल. कारण मित्रांनो, आता जे कृषी प्रदर्शन झालं कोकणामध्ये तेव्हा सदाभाऊ मास्तरसुद्धा बोलले होते की मी मथुरच्या पायऱ्यासाठी राहुलभाईंशी बोलणार आहे आणि लवकरच तुम्हाला ही जोडी पळताना दिसेल. तर बघूया मित्रांनो, मायब्यासोबत पळतोय की बलमासोबत पळतोय की बकासूरसोबत पळतोय. आणि मित्रांनो, या तिन्ही नंदींपैकी कोणासोबत देखील पळाला ते सुद्धा मित्रांनो नंदी टॉपचे आहेत. तसेच मथुरचा स्पीड पाहिल्यासारखा मित्रांनो लंपीनंतर सुद्धा मित्रांनो पुन्हा एकदा जोमात पळतोय मथुर. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा आणि तुम्हाला काय वाटतंय कोणासोबत पायरा असेल उद्या मथुरचा, नक्की कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच उद्याच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला P3 लाईव्हवरती बघायला भेटेल, तर नक्की मैदान बघा. मैदानात जायला भेटलं तर मैदानातसुद्धा जा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.